वरदराज चषक फुटबॉल स्पर्धेला मोठ्या उत्साहात प्रारंभ. UNITED YOUTH CLUB आयोजित शुक्रवारी टिळकवाडी येथील सुभाषचंद्र बोस मैदानावर सातव्या आंतरराज्य निमंत्रितांचा वरदराज चषक फुटबॉल स्पर्धेला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. यंदाच्या वर्षी 28 संघांनी स्पर्धेत भाग घेऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शुक्रवारी सकाळी या स्पर्धा पुरस्कर्ते राजेश जाधव यांनी फुटबॉल चेंडूला लाथाडून स्पर्धेचे उद्घाटन केले, तर पूजा जाधव आणि शुभांगी भोसले यांच्या हस्ते रंगीबेरंगी फुगे आकाशात सोडण्यात आले. सिने अभिनेता राज पुरोहित यांच्या हस्ते फुटबॉल चेंडूला पुष्प अर्पण करून पूजन करण्यात आले. विनय बालकाई यांनी श्रीफळ वाढवून स्पर्धेचे उद्घाटन केले. यावेळी टिळकवाडी पोलीस स्टेशनचे CPI MN Deshnur यांना उद्घाटन सामन्यातील फुटबॉलपटूंचा परिचय करून देण्यात आला. उद्घाटनाचा सामना ब्रदर्स FC विरुद्ध रेग FC या युवा फुटबॉलपटूंचा संघात खेळविण्यात आला. याप्रसंगी जॉकी मेकॅरन्स, उमेश शर्मा, रोहित देसाई, विनोद शिंदे, विठ्ठल गवस, राहुल खन्नूरकर, जितेंद्र भोसले, सुधाकर चाळके, रोहन जाधव, मनीष जाधव, सतीश गोटाडगी, आनंद चव्हाण, विजय पेडणेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
सुवर्ण संधी, त्वरा करा. ठेवींवर सर्वाधिक 11.5% व्याजदर मिळवण्याची ही संधी मर्यादित कालावधीसाठी. सर्वाधिक सुरक्षितता, ठेवींवर 11.5% व्याजदर, सर्वाधिक व्याजदर. 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी 0.5% अधिक व्याज फक्त मुदत ठेव योजनेसाठी. बचत ठेव 7%. सुरक्षितता सर्वप्रथम. नातं 21 वर्षांच्या विश्वासन सचोटीचं. सुरक्षित लॉकर सुविधा काही मोजक्याच शाखांमध्ये उपलब्ध. Lokmanya multipurpose cooperative society limited. संस्थापक अध्यक्ष श्री किरण ठाकूर, सल्लागार संपादक TARUN BHARAT समूह प्रमुख. टोल फ्री नंबर 1800 212 4050. प्रधान कार्यालय 195 ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. संपर्क 0831 240 7078. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि दिल्लीमध्ये कार्यरत.
Spice Row Cafe and Restaurant, the home of good vegetarian food for Belgamites. Introducing varieties of vegetarian food and coffee. Opposite Gomtesh College, Bhagyanagar, Belgaum. Contact us on 0831 420 7770.
विविध विषयावरील ताज्या बातम्या व घडामोडींसाठी TARun BHARAT न्यूज या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. अधिक माहितीसाठी TARun BHARAT अंक वाचा. धन्यवाद.